चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
अहो आबा, तुमचं ते पाखरू.
आमचं पाखरू म्हणजे शेवंता?
हो नाही.
मग दीपाली?
हो नाही आबा.
मग कस्तुरी?
हो ती राणी. राणी
राणी.
हरे हरे खेत में जा रही थी भैंस.
बर.
हरे हरे खेत में जा रही थी भैंस. बायकोला समोर बघून असं वाटतंय माझ्या बाजूला बसलाय खैस खैस खुई.
मला पांडव्या दारू प्याला आणि मरणाचा मला आम्हालाच घोडा लावायला निघाला. आबाची मेसेज काय ओढतोय आणि तुझ्या आबाला नाकाव बुक्कीच काय घातली.
संक्रांती आज.
अयो संक्रांत होय आज.
तू साडी घातलेलं पाहिलं की जो माणूस तुझ्यावर मरत असेल, जे पोरग तुझ्यावर प्रेम करत असेल, ते तुझ्या अवतीभोवती आल्याशिवाय राहणार नाहीये.
आला शिट्ट्यांचा आवाज कानी ग बाई, गरम झाली हवा. ओढ पेरूची त्वचित धरून बघतोय राघू नवा. आला शिट्ट्यांचा आवाज कानी ग बाई, गरम झाली हवा. ओढ पेरूची त्वचित धरून बघतोय राघू नवा. त्याच्या वाटात विडान डोळ्यात मस्ती वळून बघतोय गाव. त्याच्या वाटात विडान डोळ्यात मस्ती वळून बघतोय गाव. आला या गुलाबराव सजने, आला या गुलाबराव, आला या गुलाबराव सजने, आला या गुलाबराव.
ते संक्रांतीला काय करते ते?
काय
खेंगट केलंय का खेंगट?
असल्या गेंगट लोकांसाठी खेंगट कशाला करायचे?
काय तुझे ते केस, काय तुझे डोळे, काय तुझे होठ, काय मान आहे, कमाल आहे. त्या विश्वविद्याची कमाल आहे ज्यांनी तुला घडवलं.
तात्या पेला ना माणूस वाघ होतोय, वाघ.
कायचा वाघ होते.
ते जाऊ द्या, तुमच्या सपनाने बी साडी घातली आहे.
हो का?
आणि तिने साडी कुणासाठी घातली असेल?
ला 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 ला.
अहो ते पत्त्यांच्या नादामध्ये घरातली सगळी भांडी दिली तुम्ही, कळलं का?
अगं बायको, त्या दिवशी 40 रुपये कमी पडत होते म्हणून 2 फुलपात्रे दिली फक्त.
अहो तुम्ही 2 फुलपात्र नाही, 2 फुलपात्रे दिली, ते ग्लास दिले, 10 चमचे देऊन टाकले, 2 हांडे बी गायब आहेत.
भैया तू साडी घातली म्हणल्यावर भैया साहेब लय खुश होते बघ.
अगं मी घालणारच नव्हते, मला काल भैया साहेब म्हणले उद्या मकर संक्रांत आहे, काही झालं तरी तू माझ्यासाठी साडी घातलीच पाहिजे. मग घातली ना.
एकच नंबर,
एक नंबर दिसते साडीवर, तुला फिरवीन माझ्या गाडीवर. आता मात्र गाणं सुरू झालं बा त्याच्या.
दे ना ग.
चांडाळ.
चौकडी, चांडाळ चौकडी.